अंबड आणि सातपूर MIDC परिसरात 130 कंपन्यांनी केलेल्या बेकायदेशीर अतिक्रमणाविरोधामध्ये सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा आणि त्यांच्या परिवारानं सुरू केलेलं आमरण उपोषण विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या मध्यस्थीनं चौथ्या दिवशी स्थगित करण्यात आले. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्याशी झालेल्या व्हिडिओ कॉल चर्चेनंतर बनसोडे यांनी पुढील आठवड्यामध्ये संबंधित सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन अतिक्रमण प्रकरणावर योग्य निर्णय घेण्याचं आश्वासन दिलंय. या आश्वासनानंतर संतोष शर्मा यांनी लिंबू पाणी पिऊन आपलं उपोषण सोडलं.
संतोष, कशासाठी उपोषण धरले तू?
आज चौथा दिवस आहे आज, आत्तापर्यंत कोणीच आलेले नाही इथे.
नाही, आता तू नाशिकला आहे, आम्ही बॉम्बेला आहे. यायचं म्हणलं तर आलो असतो, पण तुझं काय मागणी आहे उपोषणासाठी?
दादा, माझी तीच मागणी होती ते अतिक्रमण काढण्यासाठी की आजपर्यंत किती कामगार मेलेले याच्यामध्ये, याचासुद्धा त्यांच्याकडे हिसाब नाही आहे. तुमच्याकडेच मी न्यायाची अपेक्षा करतो आहे की मला न्याय द्या आणि अतिक्रमण संदर्भात कारवाई करायला लावा.
तू आम्हाला मला वाटतं पत्र दिलेलं आहे ना तुझं?
हो, दिलेलं आहे ना साहेब पत्र मी.
ज्या ज्या मागण्या आहेत त्या
सर्व दिलेलं आहे मी. आणि
आपण ऐक, आपण आहे ना पुढच्या आठवड्यामध्ये माझ्या दालनामध्ये मीटिंग लावतो, संबंधित अधिकाऱ्यांनाही बोलवतो, तुम्ही जेवढे लोक उपोषणाला बसले त्या लोकांनाही बोलवतो. पण माझी एक विनंती आहे, तू आजच्या आज ते उपोषण सोड.
दादा, तुमच्या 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 शब्दालाच मी मान देणार सर. दादा, मला तुमच्यावर पूर्ण विश्वासच आहे. 100% मी उपोषण सोडणार आत्ताच.
पुढच्या आठवड्यामध्ये तुमची मीटिंग लावतो मी माझ्या दालनामध्ये, संबंधित अधिकारी जे पण आहेत ना त्या अधिकाऱ्यांना बोलवतो आणि आपण जे नियमात बसल तशी ती कारवाई करायला लावू.
धन्यवाद. चालेल दादा, पूर्ण भरोसा आहे मला तुमच्यावरती.
मग मी समजू नाही नाही
तुम्ही मला 100% न्याय देतील.
मी समजू का तू आज उपोषण सोडणार म्हणून? आता जवळ असतो तर मीच ग्लासमध्ये काहीतरी तुला सरबत बिरबत दिला असता.
नाही नाही दादा, तुमच्यावर विश्वास आहे. मी एक मजुराचा मुलगा आहे. तुम्हाला गोरगरीब दलित लोकांची कैवारी आहे तुम्ही, आम्हाला माहिती आहे. तुम्ही जरूर 100% मला न्याय देतील.
अरे मी पुढच्या आठवड्यात, तू आता उपोषण सोड, पुढच्या आठवड्यात ये. मी पुढच्या आठवड्यामध्ये तुला माझं पत्र पण देतो, संबंधित अधिकाऱ्याला बोलवूनही घेतो आणि जे काय तुझ्या मनात शंका, पुन्हा कारवाई काय करायचं जे असेल ना ते आपण तुझ्या सारखं तुझ्या इच्छेनुसार ती कारवाई करू आपण.
चालेल चालेल, धन्यवाद.
दरम्यान विधानसभा उपाध्यक्षांनी न्याय देण्याचं आश्वासन दिल्यानं आम्ही आमचं उपोषण तात्पुरतं स्थगित करतोय. मात्र जर योग्य कारवाई झाली नाही तर पुढील आंदोलनाचा निर्णय घेण्यात येईल, असं यावेळी संतोष शर्मा यांनी सांगितलं.
तर सर्वात अगोदर विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद करतो की त्यांनी मला आज एक आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या हप्त्यामध्ये मी सर्वांना नोटीस काढून मुंबईला बोलवतो आणि सर्वांना संबंधित अधिकाऱ्यांनासुद्धा याचा जाब विचारतो. या आश्वासनामुळे मी आता माझं उपोषण स्थगित करतो आहे.
यावेळी राणा की सेना संस्थापक अध्यक्ष वाल्मिक राजपूत, प्रिया शर्मा, सनी कल्याणी, मुकेश झनके उपस्थित होते. Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.